हळूच या, या वर या.
आपण कुठे अडकलो होतो रे आधी?
इथं त्या टप्प्याला हे बघ की, सरळ पायऱ्या दिसतात ना, त्या टप्प्याला अडकलं.
उतर.
हा, तुम्हाला उतरायचं.
ते संदीप जरांडे यांना चॅलेंज करीत होते. संदीप जरांडेला चॅलेंज केल्यामुळं गडकिल्ला चढून चढून यांचा पार भोगा पाडलाय. एक गडी सलाईना बसलाय आणि एक गडीचं पार टांगड्यात मोडलाय. एक तर बसूनच चालत यांचा आपलं काय कोणचा गड, गोरखगड, गोरखगड करण्यात यांची फाटली.
गड किल्ल्यावर सोबत घेऊन जाणार भाऊ पाहिजे.
भाऊ. गेला खाली.
बंधू.
आलो आलो.
मित्र टाकू, काय पण टाकू. बंधू पण तुम्ही
आलो आलो.
सवंगडी, बेस्ट बेस्ट बेस्ट. छान शब्द मिळाला. कोण खोट?
मी येऊन दे ना.
या ना राव, बसा ना इकडं. ओय, हळू.
पहिल्या वर्षी आलतो तर त्या गेटच्या निम्यातूनच आलतो, घाबरलो, पाणी नव्हतं प्यायला. हे गेट ओलांडून अजून एक टप्पा आहे आणि त्यानंतर तिसरा टप्पा वर आहे. दुसऱ्या टप्प्याला पाणी प्यायला, पण आम्हाला पाणीसुद्धा नव्हतं प्यायला. तर खूप अशी हाल झाली ती पाणी पिण्यासाठी. तर इथं येऊन खाली उतरलो होतो. तर ह्या इकडल्या साईडला एक मठ आहे, लांब आहे इकडं जंगलात, इथून 1 किलोमीटरच्या अंतरावर. तिकडं मग आम्हाला पाणी भेटलं आणि मग आम्ही वापस गेलो. फास्ट चला भाऊ, चला.
त्यांना जायचं ते जाऊ दे.
एकदम उघडीचा, इकडे एक पाय, इकडे एक पाय, इकडे एक पाय असं जावं लागत आहे. आणि मित्र कंपनी पुढे गेली मला सोडून. मित्र कंपनी काय मला सांभाळूनच घ्याय ना, पळत ये, पळायलाच पाहिजे. पण एकच गोष्ट आहे, माझी शूटिंग नाही काढून दिली मला, शूटिंगच काढून द्यायनात आणि थोडी मदत करू लागणार, कारण असा खतरनाक किल्ला होता, तिथं कॅमेरा धरीनात हे.
ए अरे गेला बघ जाऊ दे.
आता तिथं प्यांगळून झोपलेत. तर आता काय आहे, आपली जोडीदार इथं ते बी काटाळी. आपण आलतो फिरायला, फिरलो बी, पण थोडी शूटिंग महत्वाची होती.
अरे वकाय लागले चुतिया, वकाय लागले ती.
ओरडायला लागले का वकायला? असे चक्कर आल्यावानी झाले त्यांना फार.
नाही.
नाही ना, हे माणूस डेंजर आहे.
आपण ठासून आपण ठासून.
तर असं काही नाही. ह्याच्या अगोदर मी एकदा आलतो, पायऱ्यापासून गेलतो, पाणी संपलं होतं आणि सुप्तीला कुणीच नव्हते. भीमाशंकरचं जे जंगल आहे, आम्ही दोघंच जण आलतो. तर रिक्षा अशी वाटत होती की पायऱ्या खूप ही होत्या, जर पडलं तर कोणी बघायला सुद्धा नाही. आणि जुडीदार आणला होता म्हणजे आपली जिम्मेदारी होती, म्हणून मी कॅन्सल केलं होतं. पुन्हा ह्या दोघांना मी घेऊन आलो, कारण मला हा किल्ला करायचाच होता कसल्याही परिस्थितीत.
हा वाघ संघ असल्यामुळं बछड्यांना काय नाही होत.
हां, तर मग असं काही नाही, वाघ बिग तिथं सगळं आपलं वाघीण होत्या, म्हणजे लेडीज ताई लोक होते, त्याच्यामुळे हे जडले.
वाघ वाघ संघ असल्यामुळं ही आमचा बछडा झोपलाय, हा बछडा झोपलाय आणि हा बछड्याला बी पार गोळे आले तर ह्यो बळच उठीलाय बछडा.
जर हे जर वाघ असते तर ते तिकडे पेंगाळाय, तो पाचडा पेंगाळाय. तर जर मी जर ह्यो किल्ला करायचा नसतं तर मी ह्याला आणलंच नसतं. तर मला करायचं होतं, ह्यो पण आला, पण भाऊसाहेब थोडा पेंगाळा, जेवण नाही केलं.
नाही याची फाटली म्हणून आम्हाला बोलिलं, याची फाटली म्हणून ते म्हणले ह्यो आमचा बछडा याच.
पण ताई लोक थांब थांब थांब, तर काही ताई लोक होते, ते वर गेल्यामुळं आम्हाला बी काय वाटलं नाही, सगळे आम्ही गेलो सगळं. तर लेडीज लोक जातात, त्याच्यामुळे जाऊ शकतंय कोणी बी, फक्त थोडी <coughs> वरून उंच हाईट लई आहे भरपूर, इतकी भीती वाटती. जर भीती जर गायब झाली ना तर मग कोणी बी जाऊ शकतंय. लहान 8 वर्षाचा मुलगा सुद्धा तिथे गेलेला आहे, तुम्हाला दाखिला व्हिडिओमध्ये मी. काय झालेलं इथं झोपलाय भाऊ, बसायलाय, पण ही भीमाशंकरचं जंगल आहे, इथं वाघ आहे, तुम्हाला कळत नाही. बिबट्या, चला वाघ आहे, चला चला.
चल
पेंगाळीच करतोय बाबू, बळच चाललाय धरून धरून.
अरे चल ना मग माग पुढे.
तर चला भाऊसाहेब बळच चाललाय. मी काल दिवसभर काम केलंय, पुन्हा रात्रभर ह्यांच्याबरोबर जागलोय. हे दोघं बी झोपले. आजवर भाऊनी गाडी चालविली, मी भाऊबरोबर सोबत होतो. नंतर संदीप भाऊ जरांडेंनी गाडी चालवली, त्याला बी सोबत मी होतो. मी रात्रभर जाग होतो, जाग म्हणजे काल काम करून रात्रभर जाग आणि आज दिवसभर सकाळी हे झोपायला लागले की मी उठिलंय आणि गाडाव आणलेत. तसा मी जाग आहे. गाडावून आता 12 वाजल्यात, माघारी जायला 7 वाजता गडाकडे गेलतो. गड खूप डेंजर आहे, तुम्ही पाहिला असेल तर बघा. खूप मेहनत ह्यांना पण आणलं, गड दाखवून घेतला. आता गहाळ झालीत ती. आता त्याला 12 वाजल्या, जेवण बी करायचेत. भीमाशंकरच्या जंगलामधून चाललो, तिथं म्हणले टायगर बिगर आहेत, तरी आम्ही आता टायगर काय आमच्याच ज्याच्यात जीव नाही राहिला, आमचाच टायगर खायची वेळ आली आता, म्हणजे बिस्किट. तर चला चला,
टायगर टायगर जिंदा है अभी.
अभी भी जिंदा आहे का? चलो.
चला, मी एकटाच चाललोय जंगलामधून. बुट आहेत, असा लुक आहे, म्हणजेच कपडे गरमणार नाही, गरमत आहे. सकाळी 7 वाजताच घाम घाम झालता.
टाकलाय माझ्या मुळाला
कारवीच्या झाड आहे साईडनी आणि संदीप भाऊन ते मागून येतेच.
मांड्याच्या
चला टपा टपा लवकर. काय झालंय का?
काय
चला बाई, त्याला घे ना, सांभाळ ना, सांभाळ सांभाळ, चल
काय सांभाळ पडलं सांभाळ का तुला गिन्यानाचा भाग नाही.
सांभाळा, चला मारा नाही, चला सगळे एकामेकाला सांभाळून चालायचे.
मारायला आणलं तो.
जवळ जाता काय नाही. आता दुपारचा कार आहे, थोडं गरम होणार आहे जवळ. घाम घामच व्हायचा नाही तर काय व्हायचं, खालून आता उलट चढायचंय म्हणल्यावर. चला घाम कमी.
आता माने गाडी फाटली गाड्याची बळत चाललाय.
हा आता तुम्हाला वर जायचंय ना, चला चला. अरे आता दुपार झालेली आहे, पार 12 वाजले, आता गरमणार आहे. सकाळी 7 वाजता काम निघत होता, आता दुपारी जाणाऱ्यांचा काय काम नाही निघायचं. चला दमायचं नाही. आलात का? चला. बहूला सांभाळ रे बाबा, बहूला सांभाळ. त्याला एनर्जी ड्रिंक द्यावं लागेल आपल्याला. स्टिंग धर माझ्या हाताला, चल. अरे अरे हो, अरे हो, थांबायची,
चल ना. हा इला तुला फोका तर
दम लागला, थांबायचंय का? नाही, सांभाळून जाऊ ना, दमाने जाऊ ना. थोडं कसं आहे, सकाळ धरून काही खाल्लेलं नाही, काहींना सवय नसती. आणि अशी खोलदरी होती, त्यांनी बिंगायला लागले, पण मान्य करीनात. पाय पाय मानानी हा पाय ना थरथर कापतेत ना.
मला नाही बिंगत, तुला बिंगत आहे, तुलाच बळच उठले आम्ही पाणी पासून. होय भाऊ,
मी हापकत नाही, मी हापकणार नाही.
दुखलं नको, दुखतं नको.
तुम्हाला आणलं नसतं. अजून कुठं जायचं, बिना जेवता तरी बी चालतंय तुम्हाला ना.
तुला वनवास काढाय सवय.
अजून असं तुम्हाला दोन जरी गड करायचे तरी करू शकतो.
होय भाऊ, वनवास काढाय सवय त्याला.
हा 1 वाजता काढायचीच ना. तुम्हाला सकाळी उठा म्हणलं लवकर तर झोपा गोरता. हा नाटकं करता मायापाशी आणि मला म्हणतात गड काहीच नाही, सोपा आहे, आता जाऊ आपण.
आर उलट आम्ही तू जर नव्हता ना उठी तर माझ्या चार झोपून जातो. आम्हाला नाही काय तारा जरा तुला झालाय, तू बळच उठिले आम्ही तुला.
म्हणजे मी रात्रभर न झोपून तुम्हाला मी उठिले का तुम्ही मला उठिले?
तू फाटली, तू फाटली, बळच उठिले
हा
याला झोपूनच नाही दिलं.
तुला.
मला भाई मला काय फरक नाही पडत नाही झोपलो तरी. हा चौकस काय अडचण नाही.
गडी फाटली गाडीची, त्याच्यामुळे बळच.
हो भैया, केला दोनों खाली बहुत भूख लगा है, पैसा ले लो तेरे को.
काय भैया फार कमी झाली त्याला सुधारणाच तर सवय आमचं काय नाही, पण त्याला सवय.
तुम्ही चालला तिकडे तुमचे
बस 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 बस, ओके धन्यवाद. त्यांना पण लागल आता उन्हाचा कार आहे, त्यांना बी पाणी वर आहे बरं काय आहे, पण पाणी पाहिजे शेवट. चालते पाणी जापा वर, मग गेल्यावर टाक्यात आहे पाणी.
टाकायला आहे ना.
हा आहे आहे टाक्यात पाणी.
चला धन्यवाद.
चला चला धन्यवाद. चला भाऊ खा सावकाश, थोडं थांब. भाऊला थोडं कसं आहे चक्कर आले होतंय पाय, तर त्या किल्ल्याचे असे रुद्ररूप बघून पाय थरथर कापतेत आणि थोडा अशक्तपणा बी येतोय त्यांनी.
भाऊ का इथं.
चलू चलू ऊन बी पडलंय, होऊ शकतं एखाद्या दिवशी, त्याची आम्ही काळजी घेतो, थांबतो तिथं.
आमचे लाडकी भाऊसाहेब म्हणते केळं खायची का मला बी? आता तुम्हीच खा, तुम्हाला एनर्जीची गरज आहे. मी जर का रात्री जागलोय, आता बी जेवण नाही, दिवसभर नाही केलं तरी जमन. शेवट कसं आहे, कष्टाळू माणूस आहे आपण,
फाटली देशी रे. जेवण मला नाही तर गालाला मी नाही हापत, ह्याला माहिती आहे वाय.
दम धरू शकतो. नाही नाही, हपकत नाही.
त्या त्या गालांवर काही खायचं तर आपण चालतं चालतं.
काही बी बघा, आम्ही बी इथं जंगलात थांबलो, बिया वाटतंय वाघाला. चला तर चल ना, चालतं चालतं थोडं थोडं वाघ येईन.
वाघाचा तर वाघ झालाय ना.
चला
एनर्जी तर तयार होऊन दे ना पोटात.
चला, मागून यायला लागलेत उन्हाचे माणसं. तुम्हाला सकाळी 7ला गेला तुम्ही, तिचा गप्पा हाणता, जाऊ दे त्यांना. तर भरपूर असे रविवारचे ट्रेकर मंडळी यायला लागली फिरायला. खूप असा किल्ला भारी आहे, किल्ला पाहण्यासाठी भरपूर जण येतात. तर आत्ता 12 वाजल्यात, जेवण पण करायचे आम्हाला. पण भाऊ आमचा दमच धरीना. तिथं गेलं तर 2 कुरकुरे एक जणांनी मदत केली, पाणी दिलंय, पाण्याच्या 3 बाटल्या नेल्या ते, आता 2 केळं दिले, तवा ते गोडी चाललाय. तर आमचं काही नाही, आम्हाला सवय थोडी उपाशी राहायची, जसे दिवस येतील तसं पहिलंच राहायची सवय, त्याच्यामुळं काही अडचण नाही. गरिबीचे दिवस पाहिलेलेत आम्ही. तर आपण कसं व्हिडिओ काढलेत, भरपूर थांबून थांबून व्हिडिओ काढलेत, खूप मेहनत केली व्हिडिओ काढण्यासाठी. कारण एकतर स्वतः आपल्याला पण बघायला होईल आणि तुमच्यासाठी पण नवीन काय दाखवावं ही एक मला चॅलेंज होतं. तर मला भरपूर दिवस झाले फॅमिली व्हिडिओ चालू आहे, नवीन काहीतरी दाखवा म्हणून मी नवीन दाखवायचा प्रयत्न करतोय. तर कुणाला आपला जर ब्लॉग व्हिडिओ जर आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करून ठेवा, म्हणजे कधी बी व्हिडिओ टाकले की तुमच्यापर्यंत मेसेज येतो. आणि छान वाटला तर कमेंट करा, कुणाला लाईक करा छान वाटलं तर. तर चला बोलून ते आली, चला आता पुढं आला ना एनर्जी आली ना.
एनर्जी मॅन आला.
शेवट आपण मराठी माणसं एकामेकाला समजून घ्यावं लागतंय आणि आपण एका गावची माणसं घेऊन सगळ्याला आधारस्तंभ म्हणून सगळ्याला सांभाळून आणण्याची जिम्मेदारी माझी आहे आणि मी सगळ्यांना जिम्मेदारीने आणतोय. कारण भाऊसाहेबची मोठी गाडी त्यांनी आपल्यासाठी आणलेली आहे, म्हणजे फिरायची सगळ्यांना, पण शेवट फिरण्यासाठी गाडी CNG टाकून आणली आम्ही कमी पैशात.
ते दमन.
आणि आम्ही तिघच जण आलो होतो, स्पेशल फोर व्हीलर आणली तिघांसाठी. चला असे जिगरी मित्र आहेत आपले, आपल्यासाठी काही पण.
आलं.
मित्र भाऊसाहेब गळालेत, 2 केळं खाऊ घातलेत, मराठी माणसांनी दिलेत आम्हाला, मराठी माणसं पाणी दिले प्यायला. आणि अजून म्हणतो किती चालायची. आता आम्ही बरेच एक तासभर झाले चलतो. आता इथं खाली रोड आलाय, नुसतं असा ढकलून दिला की रोडला जाईन तो.
खुलं खुलं.
काय तेवढा आम रोड बघतो खालचा, त्या ढकलून दिला तर तिथं जाशील. चला काय तिच्या आईला सांभाळावं लागतंय. चला आता गळतच असतंय जिम्मेदारी.
जपून नाही इतकं वाट.
जाताना काय नाही वाटलं, वर गडाव गेलाच नुसतं थरथर हातपाय कापले, भीती वाटली, वाटतच असते. मग त्याचा अशक्तपणा आलाय त्याला, मला चांगलं माहिती की सगळ्यांबरोबर होतं असं परिस्थिती. आपल्याला व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे माळशेज घाटाचा, पूर्ण माळशेज घाटाचा व्हिडिओ बघायचा आपल्याला. डोंगर, पाणी, धबधबा आणि तिथं काय असेल तर मी दाखवायचा प्रयत्न करीन. पूर्ण व्हिडिओ बघा आणि पुन्हा मग व्हिडिओ जर पूर्ण तुम्हाला आवडत असेल बघायला तर असेच व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
काय झालं? हा.
कशी आपली गाडी? काय नाही, पुढं बघ, नको इकडे बघू, टर्न आलाय. चाललो तर आम्ही माळशेज घाटाकडे आता. तर गोरखगड झालेला आहे आणि 1 वाजली आता. माळशेज घाट करून पुढं बघू, शिवनेरी झाला तर शिवनेरी करायचं आहे. तर संदीप भाऊ गाडी चालली आहेत. तर भाऊसाहेब पटोळे मागं झोपले, रात्री झोप नाही झाली त्यांची. तर मी रात्री पूर्ण जागलोय रात्रभर, काल दिवसभर काम करून रात्रभर जागून आज दिवसभर फिरणं चालू आहे. संदीप भाऊ गाडी चालवित आहेत आणि भाऊसाहेब पटोळेला अशक्तपणाला झोपलेत ते. आता संदीप भाऊ गाडी चालवित.